पेण तालुक्यातील निफाडवाडी, दोरेवाडी, खरबाचीवाडी, माडभवन, खैरासवाडी येथील आदिवासी बांधवांनी एकत्र येत गावाकडे जाणाऱ्या मुख्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलंय. गेली कित्येक वर्षांपासून ठाकूरपाडा ते माडभवन, निफाडवाडी, खरबाचीवाडी या गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाल्याने रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन करण्याची वेळ आदिवासी समाज बांधवांवर आलेली आहे. या परिसरात असणाऱ्या स्टोन क्रशर दगडखाणीमुळे अवजड वाहनांची वर्दळ असते आणि त्यामुळेच आदिवासी बांधवांना गावाकडे जाताना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने आदिवासी समाज बांधव यांनी प्रशासनाविरोधात रास्ता रोको आंदोलन केलंय. या आंदोलनाला ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर यांनी पाठिंबा दिलाय. ज्यांच्या दगडखाणी आणि क्रशर आहेत त्यांनी रस्त्याची डागडुजी करण्याची मागणी आंदोलनकर्ते आदिवासी समाज बांधवांनी केली आहे.
दुष्मी खारपाडा, खरोशी आणि जावळी या तीन ग्रामपंचायतीमध्ये ज्या पाच आदिवासी वाड्या अ, अवैध उत्खनन आणि अवैध गौण खनिजाचं वाह वाहतूक होते, त्याविरोधात ज्या रस्ता जो खराब झालेला आहे तो रस्ता असा आहे की जो आदिवासींसाठीचाच रस्ता आहे, त्याच्यावर तुम्ही चाळीस टनाच्या ओव्हरलोडेड वाहनं वा व- हे करून अ, नेऊन त्या रस्त्याची पुरती वाट लागलेली आहे. गुडघा गुडघाभर चिखलातून ह्या लोकांना चालावं लागतं. त्यामुळे हा सगळ्या रस्त्याला जो जबाबदार अ, क्वारी मालक आहेत, ज्या त्यांना परमिशन देणारे जे काय अ, प्रशासकीय यंत्रणा आहे, त्या सगळ्यांच्या विरोधात हा आक्रोश आहे. आणि आता त्यांच्याचकडून हा जो काय साडेतीन चार किलोमीटरचा रस्ता आहे तो कॉन्क्रीटचा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत एकही वाहन चालू देणार नाही आणि जोपर्यंत बाकीच्या मागण्या ज्या पूर्ण होत नाही तोपर्यंत रस्ता रोको आंदोलन चालू राहील.
एकूण आमच्या पाच आदिवासी वाडे आहेत. जावळी ग्रामपंचायत, दुष्मी ग्रामपंचायत, आपटा ग्रामपंचायत या हद्दीतील एकूण पाच वा- आदिवासी वाडे आहेत. खैरासवाडी, माडभोन, निफाडवाडी, दोरेवाडी आणि खरबाचवाडी या चारही वाड्यांना जो मुख्य जोडणारा रस्ता आहे ठाकूरपाडा ते खरबाचवाडीपर्यंत अत्यंत खराब अवस्थेत आहे. पावसाळी गुडघाभर चिखल तर उन्हाळी धुळीचा प्रचंड सामना करून आम्हाला दैनंदिन जीवन जगायला लागतंय. याच्या यांना कंटाळून किंवा आरोग्याच्या ज्या आमच्या समस्या आहेत त्यांच्यासाठी आम्हाला रस्ता हवा आहे आणि आमची तरुण पिढीसाठी जी नवीन तयार होणार आहे त्याच्यासाठी आम्हाला आवाज उठवायला लागला आहे.
शासनाला आव्हान आहे की आमचा जो महिलांना डिलिव्हरीला त्रास होतो तो आधी बंद करा. नंतर जे काही भाजी घेऊन जातात, कोण कामाला जातं मजुरीसाठी, दिवसभर मजूर करतात, ते परत इथनं जाताना त्रास होतो त्यांना. परत ते बोलतात का आता नका येऊ, उशीर झाला, तो आधी बंद करा. आणि आमचा काही जे रस्ता आहे ना तो आधी चांगला करा, नाहीतर तुमचा रस्ता तुम्ही सेपरेट करा आणि आमचा रस्ता आम्हाला मोकळा करा. आणि जशा आता आई बोलल्या माहेरची माणसं येत नाही, ते पण आमच्या घरी येऊ दे आणि आम्हाला पण तिकडे जाऊ दे. मुलं घेऊन या रस्त्याने इतकी भीती वाटते, खालनं डंपर येतो, वरनं पण येतो आणि मधल्या मध्ये आम्ही राहतो. जेव्हा काही ते हाल होतात, अंग असं कापतं ना, तर असं वाटतं आता काय होणार नाही काय नाही, इतकी भीती वाटते. आणि गेल्या वर्षीचा एक हे मी दवाखान्यात जात असताना माझी धीराची मुलगी एक, मी आणि माझा नवरा जात होतो, तर खालनं एक डंपर आणि वरनं एक डंपर येत होता आणि साईडनं टँकर चाललेला, वरचा वरती येतो, खालचा वरती येतो आणि मागचा पण पुढे येतो आणि मधल्या मध्ये आम्ही राहिलेलो. काय करा ते समजत नव्हतं. मग गाडी दिली डंपराखाली सोडून आणि आम्ही उड्या घालवल्या आणि नंतर मग ती गाडी वडीत काढली. इतके आम्ही आमचा अंग कापत होता. धीराची मुलगी इतकी रडत होती, जाम खूप रडत होती, ती लहान होती, तिला काही समजत नव्हतं. त्याच ठिकाणी आमचं काही झालं असतं तर.
ब्युरो रिपोर्ट, प्रसाद अटक, पेन, रायगड.